नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. भारत पाकिस्तानातील वाढत्या तणावामुळे I P L दोन हजार पंचवीस अनिश्चित काळासाठी स्थगित. अमरावतीत शिंदे सेनेचं जोरदार शक्ती प्रदर्शन. श्रीवर्धनमध्ये काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांची विरोधकांवर घणाघाती टीका. आणि उद्योगांसाठी लवचिक उद्योग धोरण राबवणार, उदय सामंत यांची प्रतिक्रिया. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बी सी सी I मोठा निर्णय घेतलाय. सध्या सुरू असलेले I P एलचे उर्वरित सामने स्थगित करण्यात निर्णय घेण्यात आलाय. बी सी सी आयने याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. I P एलचे एकूण सोळा सामने शिल्लक होते. हे सोळा सामने आता नंतर खेळवण्यात येतील. मात्र हे सामने नक्की कधी खेळवण्यात येतील याबाबत बी सी सी आयकडून माहिती देण्यात आलेली नाहीये. अमरावतीत शिवसेनेचा संवाद मेळावा पार पाडत शिंदेंच्या शिवसेनेनं अमरावतीत जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. यावेळी उदय सामंत, संजय शिरसाट, संजय राठोड, आशिष जयस्वाल हे चार मंत्री उपस्थित होते. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढणार असल्याचे संकेत शिंदे सेनेनं दिलेत. एवढेच नव्हे तर यावेळी उद्धव सेनेच्या शेकडो पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश करून उद्धव ठाकरेंना जोर का झटका दिलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी काय म्हणालेत बघूयात.
आणि म्हणून येणाऱ्या आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. नेत्यांच्या निवडणुका झाल्यात, आता आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना नेत्यांनी माझ्या सकट सज्ज व्हायला पाहिजे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील आपला महायुतीचा भगवा झेंडा डौलाने आपल्याला फडकवला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी कामाला लागा.
दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला सुनील तटकरे हे निवडून येऊन खासदार झाले असतील, मात्र येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत ते जनतेतून खासदार म्हणून निवडून येणार नाहीयेत असा हल्लाबोल काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांनी केलाय. रायगडच्या श्रीवर्धन येथे घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी राजाभाऊ ठाकूर यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. रायगड जिल्ह्यात काँग्रेस पक्ष संघटनात्मकदृष्ट्या अधिक मजबूत आणि बळकट होणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आपल्याला मला सांगायला आवडेल, आपण आज देखील बघितलं ह्या इथे ज्या पद्धतीने मेळावा झाला श्रीवर्धनसारख्या शहरामध्ये आज शेकडो लोक एकत्र आली होती. ही भविष्याची नांदी आहे. आणि मी आज तुम्हाला मला देखील खात्री आहे, माझे वडील माजी आमदार मधुशेठ ठाकूर हे देखील आमदार होते, ते देखील जनतेमध्ये जात होते. मी देखील जनतेमध्ये जास्तीत जास्त मिसळण्याचा आणि प्रयत्न करतो आहे. परंतु लोकभावना असतील त्या लोकभावनेच्या द्वारे मी तुम्हाला सांगतो की जी दोन हजार एकोणतीसची जी लोकसभा आहे त्याच्यामध्ये भले सुनील तटकरे हे एकदा म्हणजे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला दोन वेळा खासदार झाले असतील तरी ते तिसऱ्यांदा रायगडचे लोकांमधून निवडून आलेले खासदार होणार नाहीत ह्याची देखील मला शंभर टक्के खात्री आहे.
उद्योगांसाठी लवचिक उद्योग धोरण राबवणार असून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी मोझरी येथे चौथे पुस्तकाचे गाव साकारणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील उद्योग आणि मराठी भाषा विभागाचा सामंत यांनी आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते.
संघामध्ये आणि चौथं पुस्तकांचं गाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म ज्या गावात झाला आहे त्या मोझरीमध्ये करण्याचा निर्णय आज भाषा मंत्री म्हणून अमरावतीमध्ये मी घेतलेला आहे. आणि उद्योग क्षेत्रामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं उद्योग या ठिकाणी यावेत यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी देखील I T पार्कची घोषणा केलेली आहे. एम एस एम ई park देखील करण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही आहोत आणि त्याच्यासाठी एकशे सत्तावीस हेक्टर जमीन जी लागणार आहे ती जमीन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितलेली आहे. जिल्हाधिकारी आणि आमचा विभाग हे समन्वयानं ती जागा उद्योग विभागाच्या ताब्यामध्ये येईल आणि एम एस एम ईच्या म्हणजे स्मॉल स्केलवर काम करणाऱ्या उद्योजकांची जी इच्छा आहे ती देखील पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाने आम्ही प्रयत्न करू. अमरावतीमध्ये ज्यावेळी पी एम टेक्स्टाईलमध्ये उद्योग उभे राहतील ते फार मोठी बेरोजगारी दूर होण्याचं काम या अमरावती जिल्ह्यामध्ये होईल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मोदींना काँग्रेस संपवायचे आहे, महाराष्ट्र हे काँग्रेसचं नाक आहे, त्यामुळे या ठिकाणी ईडी सीआयडी अशी भीती दाखवली जाते, अशी टीका काँग्रेसचे ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी केली आहे. बीडच्या शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ईडी सीआयडी बाजूला करा आणि मग कोण काँग्रेस तोडतंय हे बघू, असा टोला भानुदास माळी यांनी राज्यातील भाजप नेत्यांना लगावलाय. महाराष्ट्रात सध्या ओबीसींची शुद्ध फसवणूक सुरू असून कडीपत्त्यासारख्या ओबीसींचा वापर केला जातोय, असा गंभीर आरोप देखील त्यांनी यावेळी केलाय.
मागं ओबीसींची शुद्ध फसवणूक आणि त्यांचा वापर करायचा आणि आपल्या जेवणातला जसा कडीपत्ता बाजूला फेकून देतो तसा बाजूला फेकून देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये चालू आहे. कडीपत्त्यासारखा ओबीसीचा वापर सध्या चालू आहे.
बावनकुळेंनी एका बैठकीत सांगितलंय की काँग्रेस पूर्णपणे फोडा, काँग्रेसचे नेते आपल्याकडे ओढा असं सांगितलंय. काय नेमकं कारण आहे? काँग्रेस संपवून टाकायची भाजपला, नेमकं काय?
असं आहे की या देशामध्ये नरेंद्र मोदी घाबरतात फक्त राहुल गांधींना, त्यामुळे त्यांना काँग्रेस संपवायचं आणि महाराष्ट्र हे काँग्रेसचं नाक आहे, ते त्यांना संपवायचं आहे. आणि म्हणून तुम्ही सीडी तुमचं काय ते सीआयडी ईडी हे सगळे बाजूला करा ना, कोण काँग्रेस सोडते बघू का तुमचे सगळे परत येते ते कळेल ना.
सत्तर टक्के भाजपही काँग्रेस झाली.
शासकीय यंत्रणाचा वापर तुम्ही करताय, हा वापर तुम्ही पहिल्यांदा थांबवा आणि मग कळा. बावनकुळेंना आमची मान विनंती आहे की हे जे चाललंय ना तुमचं, आता मला सांगा अजित पवारवर किती केसेस होत्या, झालं सगळं बंद. हसन मुश्रीफवर किती केसेस होत्या, झालं सगळं बंद. मग काय चाललंय? मग कशासाठी केलं त्यांना? त्यांना पक्षामध्ये ओढायसाठीच केलं ना तुम्ही. हे सगळं बंद करा ना, मग बघू कोण कोणाच्या पक्षात राहतंय आणि मग या समोर बघू काय होतंय ते.
सर्व विभागांनी त्यांच्या कक्षेत असलेली पावसाळ्याआधीची कामं एकतीस मे पूर्वी पूर्ण करावीत, तसंच येणाऱ्या पावसाळ्यात नागरिकांसाठी शासन यंत्रणेची सज्जता ठेवून पावसामुळे हानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे निर्देश बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिलेत. बीड जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी सर्व विभागांनी करावयाच्या कामांचा आढावा जिल्हाधिकारी जॉन्सन यांनी घेतलाय. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने, अपर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक उपस्थित होते.
क्लोरिनेशन ठेवायला पाहिजे, तो एस ओ पी ठेवायला पाहिजे, तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्ही ठेवायला पाहिजे. त्यासोबत तुमचा जो कॅचमेंट एरियामध्ये जो अतिक्रमण आहे या गाळ साठलेला आहे, हे पूर्ण तुम्ही या एक महिन्यामध्ये काढावा लागेल तुम्हाला. म्हणजे जिधर फ्लडचा धोके आहे असं काहीतरी असेल तर तुम्ही करावा लागेल. लपा तलाव, इतर तलाव असेल तर फुटनेसचा काही असेल तर आता जिल्हा परिषदचा लपा तलाव आहे या फिर स्टेटचा लपा तलाव आहे. आता यामध्ये आपल्या आपण क्रिटिकल लपा तलावाची यादी तयार करणं अपेक्षित आहे. काही क्रॅक्स आहे, काही अर्थन वर्क्समध्ये काहीतरी विषय असेल तर त्यामध्ये प्रॉपर एक नियोजन करणं.
पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सहासष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त साताऱ्यातील कर्मवीर समाधीस्थळी त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, खासदार Supriya Sule, मंत्री दिलीप वळसे पाटील, मंत्री मकरंद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना शहरात घरफोडी करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत त्यांच्याकडून एक लाख एकेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. घरफोडीच्या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन अट्टल गुन्हेगारांना अटक केली आहे. अजय साळवे आणि पवन सिंग टाक अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं असून त्यांच्याकडून घरफोडीचे चार आणि मोटारसायकल चोरीचा एक गुन्हा उघडकीस आलाय.
पोलीस ठाणे कदीम जालना हद्दीतील विद्युत कॉलनी येथे दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी एक घरफोडी झाली होती. त्या संदर्भाने स्थानिक गुन्हे शाखेची टीम ही समांतर तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की सदरील घरफोडी ही तकदीर सिंग टिटू सिंग टाक राहणार गुरु गोविंद सिंग नगर जालना व त्याचे साथीदार अजय उर्फ भजा साबळे राहणार वाल्मिकनगर गांधी वाल्मिकनगर गांधीनगर जालना व पवन सिंग टाक राहणार गुरु गोविंद सिंग नगर जालना यांनी केल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर आरोपीचा शोध घेतला असता त्यापैकी अजय उर्फ भजा साबळे व पवन सिंग टाक या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले.
एका तोतया आरटीओ अधिकाऱ्याच्या गुन्हे शाखेनं मुसक्या आवळल्यात. बीडच्या गेवराई तालुक्यातील अजय बालाजी गाडगे असं या तोतया अधिकाऱ्याचं नाव आहे. त्याच्याकडून अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपी गणवेश धारण करून परिवहन विभागाचा लोगो आणि कार्यालयात वापरण्यात येणाऱ्या स्कॉर्पिओ वाहनाचा उपयोग करून बेकायदेशीररित्या लोकांकडून पैसे वसुली करायचा. जालन्यातील गांधीनगर भागात मृत अर्भक आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृत अर्भकास जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी हलवलंय. दरम्यान या प्रकरणी सदर बाजार पोलीस अधिक तपास करतायत. या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.